Bhiwandi शहरातील मंडई परिसरातील रिक्षा स्टँडजवळ पोलीस चौकीसमोर टपऱ्या उभारण्यात आल्याने रिक्षा उभ्या करण्यासाठी जागा उरलेली नाही. या संदर्भात पालिका प्रशासनाकडे मागील वर्षभरात पाच वेळा पत्रव्यवहार करूनही कोणतीही कारवाई करण्यात आली नसल्याचा आरोप लालबावटा रिक्षाचालक मालक युनियनने केला आहे. याच निषेधार्थ संघटनेचे प्रमुख कॉम्रेड SunilChavan यांच्या नेतृत्वाखाली सोमवारपासून Bhiwandi महानगरपालिका मुख्यालयासमोर ध धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. आज आंदोलन तीव्र करत रिक्षा मुख्यालयासमोर उभ्या करून प्रवेशद्वार ब बंद करण्यात आले आहे. यावेळी महानगरपालिकेविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. लालबावटा चालक मालक युनियनच्या वतीने सांगण्यात आले की, मागील वर्षभरापासून तीन बत्ती नाक्यावर रिक्षा स्टँडवर अवैध कब्जा झाला आहे. याबाबत अनेक वेळा महानगरपालिकेला निवेदने देण्यात आली. एकोणतीस तारखेला देखील अवैध कब्जा हटवण्याची मागणी करणारे पत्र देण्यात आले. तसेच दहा तारखेला चार चार जणांनी उपोषण केले. मात्र त्यानंतरही प्रशासनाने कोणतेही ठोस निर्णय घेतला नाही. अधिकाऱ्यांशी चर्चा झाल्यानंतर संबंधित भागातील अवैध केबिन काढून टाकण्याचे आणि मागण्या मान्य करून लेखी आश्वासन देण्याचे सांगण्यात आले. मात्र दहा दिवस उलटल्यानंतरही कोणतीही कारवाई झाली नसल्याचा आरोप करण्यात आला. त्यामुळे नाईलाजास्तव महापालिकेचे मुख्य प्रवेशद्वार बंद करण्यात आले. मागण्या पूर्ण न झाल्यास अधिकाऱ्यांना कार्यालयात ये-जा करू देणार नाही, असा इशाराही संघटनेने दिला आहे.
लालबावटा रिक्षा चालक मालक अ, अ, युनियनच्या वतीने आम्ही गेल्या वर्षभरापासून तीन बत्ती नाक्यावर जो अवैध कब्जा आमच्या रिक्षा स्टँडवर झालेला आहे तो हटवण्यासाठी एक गेल्या वर्षभरापासून आम्ही महानगरपालिकेला विनंती करतोय. अ, गेल्या एकोणतीस तारखेला आम्ही अ, महानगरपालिकेला एक पत्र देऊन सांगितलं होतं की या इथे आमचा तो अवैध कब्जा हटवावा रिक्षा स्टँडवरचा, नाहीतर आम्ही आपल्या कार्यालयाच्या गेट समोर अ, धरणे आंदोलन करण्याला नऊ तारखेपासून बसणार आहे. त्यांनी एकोणतीस तारखेपासून नऊ तारखेपर्यंत काही केलं नाही. नऊ तारखेला आम्हाला धरणे आंदोलनाला बसायला लागलं. नऊ तारखेलाही काही त्यांनी निर्णय घेतला नाही. शेवटी दहा तारखेला आम्हाला चार लोकांना उपोषणाला बसवायला लागलं. उपोषण करूनही ते काही बोलले नाही. काल आमच्याशी दराडे बोलले की आम्ही तुम्हाला आठ दिवसात ती केबिन आहे ती केबिन काढ काढतो आणि तुमच्या सगळ्या मागण्या आहेत त्या मान्य करतो असं लिखित देतो असं ते बोलले आणि दहा दिवसात ऑफिसमधून पळून गेले. त्यामुळे नाईलाज असतो आज आम्हाला महानगरपालिकेचं गेट बंद करायला लागलेलं आहे. पोलिसांच्या विनंतीवरून आम्ही हे गेट आता खाली केलेलं आहे, परंतु आमच्या मागण्या जर मान्य केल्या नाही महानगरपालिकेने आयुक्तांनी तर आम्ही परत सगळेच्या सगळे महानगरपालिकेला घेराव घालू, कोणाला आतमध्ये जाऊ देणार नाही आणि कोणाला बाहेर येऊ देणार नाही, असं आंदोलन आम्ही करतो.